एक ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या नेतृत्वामध्ये चौतीसवी बंगाल नेटिव्ह इन्फंट्रीचा एक भारतीय शिपाई, ज्यांनी एक असा विद्रोह लढला ज्यामध्ये इंग्रजांच्या हुकूमतला शंभर वर्षाच्या आतच भारताच्या बाहेर उचलून फेकलं. हा भलेही भारतातल्या स्वाधीनताचा प्रथम संग्राम नसेल, परंतु ही क्रांती प्रतिदिवस पुढे वाढत जात होती आणि त्याचा परिणाम असा झाला की या विद्रोहानंतर मात्र शंभर वर्षामध्येच इंग्रजांना भारत सोडून जावं लागलं. इंग्रजांनी त्यांना भलेही गद्दार विद्रोही म्हणून त्यांना स्थान दिलं, पण ते प्रत्येक भारतीय लोकांसाठी महावीर आहे. तर तो शूर दुसरा कोण नसून स्वतः शिपाई मंगल पांडे आहे. तर आज आपण अठराशे सत्तावन्नची इंग्रजांविरुद्ध लढल्या गेलेली सर्वात मोठी क्रांतिकारी बघू. मंगल पांडे यांचा जन्म उत्तर प्रदेशच्या बलिया जिल्ह्यात असणाऱ्या नगवा या गावामध्ये एकोणावीस जुलै अठराशे सत्तावीसमध्ये एका ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं दिवाकर पांडे. ते भूमिहार ब्राह्मण असले तरी सन अठराशे एकोणपन्नासमध्ये बावीस वर्षाचे असतानाच ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सेनामध्ये भरती झाले होते. मंगल पांडे बेरंगपूरच्या सैन्य छावणीमध्ये चौतीसवी बंगाल नेटिव्ह इन्फंट्रीच्या पायदळ सैनिक तुकडीमध्ये एक शिपाई होते. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या क्रूर वागण्यामुळे इंग्रजांच्या विरोधात लोकांमध्ये पहिलेच संतापाची आग पेटून उठली होती. सैनिकांना पहिले पॅटर्न अठराशे त्रेपन्न एनफिल्ड बंदूक देण्यात आली, जी पॉईंट पाचशे सत्याहत्तर कॅलिबरची बंदूक होती आणि ते पण जुन्या काही दशकांपासून वापरल्या जाणाऱ्या ब्राऊन बेस वरून जास्त शक्तिशाली अचूक निशाण्यावाली होती. आणि नवीन बंदूकमध्ये गोळ्या नवीन प्रकारमध्ये वापरण्याचा प्रयत्न केला होता, परंतु बंदूकमध्ये गोळ्या लोड करण्याचा प्रकार जुनाच होता. नवीन एनफिल्ड बंदुकीला लोड करण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची प्रक्रिया होती, जी कारतूसला दातांनी तोडून खोलायला लागत होती आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या दारूला बंदुकीच्या नळीमध्ये भरून कारतूसला टाकावे लागत होते. कारतूसच्या बाहेरच्या बाजूला चरबी लावेल असायची, जी त्याला पाण्यापासून वाचवत होती. आणि त्याच दरम्यान भारतीय सेनामध्ये अशी एक गोष्ट पसरली की कारतूसला बनवण्यासाठी गाय आणि डुक्करच्या चरबीचा वापर केला जातो. आणि मग ही गोष्ट प्रत्येक घराघरात पोचली आणि त्यावेळी सर्व हे म्हणायला लागले, इंग्रज धर्म भ्रष्ट करायवर आले, कारण हिंदू आणि मुस्लिम या दोघांसाठी हे पाप होतं. भारतीय सेनेसोबत होणाऱ्या भेदभावामुळे भारतीय सेनेमध्ये पहिलेच राग निर्माण झाला होता आणि नवीन कारतूसमध्ये गायीच्या चरबीचा आणि डुकराच्या चरबीचा वापर केला जातो या अफवामुळे अजून आगेमध्ये पेट्रोल टाकण्याचं काम केलं. नऊ फेब्रुवारी अठराशे सत्तावन्नला ज्यावेळी नवीन कारतूसला पायदळ सैनिकांमध्ये वाटलं गेलं होतं, त्यावेळी मंगल पांडे यांनी ते घेण्यास सक्त नकार दिला, परंतु त्यांच्या परिणामस्वरूप त्यांचे हत्यार जप्त करण्यात आले आणि त्यांची वर्दी उतरवण्यासाठी इंग्रजांनी त्यांना ऑर्डर दिली.
परंतु त्या दरम्यान मंगल पांडे यांनी ती ऑर्डर ऐकण्यासाठी त्यांना सक्त नकार दिला. मग त्यावेळी एक इंग्रज अधिकारी बंदूक त्यांच्या हातातून हिसकण्यासाठी पुढे सरकला, पण मंगल पांडे यांनी त्यांच्यावर हल्ला केला. मंगल पांडे यांनी बेरंगपूरच्या छावणीमध्ये एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्नला इंग्रजांच्या विरुद्ध विद्रोहाचा डंका वाजवला. हल्ला करण्याच्या पहिले मंगल पांडे यांनी आपल्या साथीदारांकडून इंग्रजांविरुद्ध उभं राहण्यासाठी मदत पण मागितली होती, पण भीतीमुळे त्यांच्या सोबतीला कोणीच उभं नाही राहिलं. मग त्यांनी आपल्याच रायफलने त्या इंग्रज अधिकारी मेजरला मृत्यूच्या दारी पाठवलं. मग त्यांनी आपल्याच बंदुकीने त्याच ठिकाणी स्वतःला गोळी मारून घेतली, परंतु त्यांनी ते फक्त जखमी झाले होते. मग त्याच्यानंतर मंगल पांडे यांना इंग्रज सैनिकांनी अटक केलं. मग त्याच्यानंतर मंगल पांडे यांना कोर्ट मार्शलद्वारा मुकदमा चालून सहा एप्रिल अठराशे सत्तावन्नला फाशीची सजा सुनावली. ठरवलेल्याप्रमाणे त्यांना अठरा एप्रिल अठराशे सत्तावन्नला फाशीची सजा द्यायची होती. मंगल पांडे यांना निर्धारित तिथीने दहा दिवसापहिलेच आठ एप्रिल अठराशे सत्तावन्नला फाशी देण्यात आली. परंतु हा विद्रोह इथंच नाही थांबला. मंगल पांडे यांच्या बलिदानाने सर्वप्रथम ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या विद्रोहाचा पाया अठराशे सत्तावन्न मध्येच खणला गेला. ही जळती आग प्रत्येक भारतीय लोकांच्या मनामध्ये उठल्या गेली. खरं तर हा काळ ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या पडतीचा काळ चालू झाला. अठराशे सत्तावन्न नंतरच प्रत्येक ठिकाणी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध दंगे मोर्चे चालू झाले आणि त्याच्या शंभर वर्षाच्या आतच मंगल पांडे यांच्या बलिदानाच्या जळत्या आगीमुळं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी भारताच्या बाहेर गेली.